नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, शुभ प्रभात. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, आपणास गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आज आपण सांगोल्याच्या एच एफ गाई जर्शी बाजारामध्ये आलेलो आहे. बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीनं भरला आहे. अजून गाई यायला चालू आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ कुठून पाहत आहात तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आपली एक कमेंट लाख मोलाचे मित्रांनो. आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडेल कमेंट करून सांगा, म्हणजेच त्या प्रकारच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण पार्ट्या गायी कव्हर करणार आहोत. तर पार्ट्या गायींचे सांगोला बाजारामधील चालू मार्केट रेंज काय आहेत हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण कुठून बघत आहात व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि अद्याप आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन प्रेक्षकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे घर बसल्या आपल्याला सर्व प्रकारचा आठवडा बाजार सांगोल्याचा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो, तो आपल्याला घर बसल्या पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण थेट माहिती घेऊ आपण. नमस्कार भैया, तुमच्याकडले काय परिस्थिती आहे काही?
नमस्कार. हो, साधात आहे.
सायदात
हो,
व्यायला झाली का पार्टी?
यायला झाली आहे.
किती दिवस बाकी आहेत?
बारा तेरा दिवस
बारा म्हणजे वरचे दिवस राहिले.
वरचा दिवस राहील तर.
बरं, पहिला रोय किती चालेल दुधाला?
पहिला आहे. दुधाला तरी नऊ नऊ लिटर चालेल की.
बरं, नऊ नऊ लिटर चालेल मित्रांनो, असं मालकाचं म्हणणं आहे. कास वगैरे बघू शकताय. काय सांगली किंमत?
किंमत तिची पंच्याहत्तर हजार सांगितले.
पंच्याहत्तर हजार. बर, द्या घ्यायचं काय?
ब द्या घ्यायचं होय.
हां,
पाच साठ आले की देऊन टाकायचे.
साठ पासष्ट आले दे.
हो, देऊन टाकायचे.
बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोण आलं तर देणार का जमून?
हो, देणार की.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ अठरा साठ ऐंशी.
हां हां, आपलं नाव?
बादशाह वाघमोडे, माळशिरस.
कुठल्या गावचा दादा? माळशिरस. व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे. बरोबर. काय बोलीत गाय मिळते आपल्याकडे?
काय दुधाच्या बोलीत मिळतील की.
दूध. बर, बाकी अजून काय?
बाकी काय चार सड चालू अंग बाहेर.
अच्छा, बर. किती गाय आणली त्या दादा?
एकच आणली आज.
एकच आणली आहे. बरं, कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरा आहे,
म्हणजे घेणारसाठी चांगला आहे विकणारला?
घेणाऱ्यासाठी चांगला आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
मिरज.
हा, कुठल्या गावचा आहे?
मिरज.
मिरज. तुमच्याकडले काही?
होय.
बर, काय सांगता किंमत?
तीस तीस हजार.
हा, तीस हजार. पार्टी काय?
पार्टी.
बरं, किती दिवस झालं खाली होऊन?
दोन महिने.
कुठल्या ब्रीडचा आहे दादा ही?
हे पन्नास टक्केमध्ये जर्सी आहे.
पन्नास टक्के जर्शी. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही जर्शी गाय बाजारामध्ये आलेले, तीस हजार रुपये किंमत सांगितले मित्रांनो. दूध किती चालू आहे दादा?
सहा सहा लिटर एका टाइम. तर एका टायमाला सहा लिटर असं दूध चालू आहे मित्रांनो. गाय बघू शकताय, काच वगैरे गायची फिरून दाखवत आहोत. तर तीस हजार किंमत सांगितली, पार्टी गाय मित्रांनो. हे दाताला कसे भया? संपली का? बर, दाताला संपले मित्रांनो. गाब आहे का? नाही. काय होईल व्यवहारला बसलो?
हजार दोन हजार कमी
हजार दोन हजार पंचवीस पर्यंत होईल का? नाही. तर एक अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत होईल असं मालकाचं म्हणणं आहे मित्रांनो. जर कोणाला लागली तर आपण त्यांचा नंबर देणार आहोत. आपण शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी आहे का? ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रतीक नाईक त्र्याहत्तर पंच्याऐंशी पन्नास एकोणसत्तर
हां हम्म. हां, कुठल्या गावचा दादा? मिरज. तर किती काय आणले ते? एकच आणले. किती गेलो भाडं हिला?
तिला वाडा पंधराशे.
पंधराशे रुपये आणायला. बरं बरं. किती काय आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे चार पाच आहेत.
चार पाच आहेत काय. बरं, काय विकताय मग?
काय नाही, ही आपली एक विकायची आहे म्हणताना आणली.
बरं बरं बरं, ठीक आहे. आपल्याकडे वैरण आहे का? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
दायटी दायटी.
हा, बरं. तुझ्याकडली आहे दादा ही गाय?
हा.
काय सांगितली किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार. व्यायला झाली काय?
हा.
दाताला संपली का?
नाही.
दाताला जुळले का?
हा.
बर. अं, किती वेळ येताचे?
तिसऱ्या.
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
हा, वीस वीस लिटर चालले दोन टाइम.
किती?
वीस लिटर.
दहा दहा लिटर आहे काय?
हा, पन्नास हजार.
काय सांगितली किंमत? पन्नास हजार. अं, द्याय घ्यायचं काय?
आता काय बोला की.
म्हणजे चॅनलच्या माध्यमातून कोणाला देणार का जमून?
हा.
कोण कोण आलाय तुम्ही बाजारला?
मेन पप्पा.
पप्पा आणि तो आलाय काय? मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव साठ बहात्तर एकोणऐंशी झिरो एक.
ठीक आहे बाया, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पिंपरीच आहे.
पिंपरी. बर, तुमच्याकडली आहे गाई?
हा, बारा दिवस झाले.
कधी झाली खाली? दहा बारा दिवस झालं.
हा,
बरं, बघू शकता मित्रांनो, दहा ते बारा दिवस झालं खाली झाली आहे गाय. गाय धाडाला वगैरे मोठे कास वगैरे बघू शकताय गायची. काय चालते दुधाला?
तिचं पासष्ट सांगतोय.
हा, नाही, दूध दूध किती आहे हिला?
पासष्ट. दूध बावीस लिटर आहे.
बावीस लिटर पिळून देणार आहे मामा?
हा, पिळून द्या ना.
शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतकरी.
तर शेतकरी जी गाय मित्रांनो बघू शकताय, झाडाला वगैरे चांगला आहे, ठेप्याला कसं लागले बघू शकताय मित्रांनो. सडामधलं अंतर वगैरे बघा. त्या ठिकाणी शेतकऱ्याची गाय आहे. आपण यांचा नंबर आणि नाव त्या ठिकाणी देणार आहोत. तर काय होईल किंमत मामा?
तिची पन्नास हजार रुपये शेवट फायनल.
पन्नास हजार फायनल सोडायची.
हा
बर, अकरा अकरा लिटर दूध आहे, बोलीत देणार.
हा हा, बोले द्या ना.
बरं, कुठल्या गावचा म्हणलो?
पिंपरी पिंपरी इंदापूर तालुका.
पिंपरी. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाना पितांबर शिंगटे, पिंपरी बुद्रुक.
हम्म हम्म Mobile number.
एक्क्याण्णव बारा अडोतीस झिरो पाच बारा.
तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, जर कोणाला लागली तरी शेतकऱ्याकडली गाय आहे, खाली होऊन दहा बारा दिवस झालेला आहे, अकरा लिटर दुधाच्या बोलीत दि, दि- देणार आहेत. तर कोणाला लागली तर नक्की संपर्क साधा. दाताला संपले का?
हां, जातात संपले.
किती वेळा खाली झाली आता ही?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे. बरं बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद. तुमच्याकडलीच आहे गाई?
हा, माझ्याकडले.
बरं, का- काय परिस्थिती आहे हिची आता?
चार महिन्याची गाभ आहे.
चार दूध देते का?
दूध पाच लिटर आहे.
पाचल्या अडीच अडीच एका टायमाला तपासून देणार का मामा?
अडी अडी अडीच. तपासून तपासून.
तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट असतात की गाभण गाय दाखवा. तर बघू शकता मित्रांनो, ही चार महिन्याची गाभण गाय आहे. कुठल्या ब्रीडचा आहे मामा ही?
शिपले हे जे हे चेक.
एच एफ आहे काय? तर एच एफ गाय आहे मित्रांनो, बघू शकताय जरा धडाला खराब आहे. तर किंमत काय सांगितली?
पस्तीस सांगतोय.
पस्तीस हजार.
हा, चार महिन्याची गाभ.
चार महिन्याची गाभण, पाच लिटर दूध आणि तपासून देणार.
हा, तपासून द्या ना.
तर तपासून देणार शेतकरी गाय मित्रांनो. काय होईल फायनल व्यवहारला बसलो?
तीस पत्तोर देव.
तीस आली सोडा ये.
हा हा, तीस.
चार महिन्याची गाभण गाय तीस हजारला मित्रांनो होईल असं यांचं म्हणणं आहे. आपण यांचा मोबाईल नंबर मगाशी सांगितला आहे. तर ज्या शेतकऱ्याला पाहिजे असेल त्याने नक्की संपर्क साधून घेऊ शकताय. तर सांगोला बाजारामध्ये त्या ठिकाणी पार्ट्या गाईचा हा परिसर आहे मित्रांनो, बघू शकताय कशा पद्धतीनं पार्ट्या गाई येत असतात, बघू शकताय मित्रांनो. धन्यवाद मामा. नमस्कार.
नमस्कार.
पार्टी गाय का?
पार्टी
बरं, किती महिने झाले खाली होऊन?
पर्यंत तरी चार पाच झालं असतं.
चार पाच महिने झाले. किती चालू आहे दूध? दूध
दूध आता किती? नऊ दहा आहेत.
नऊ दहा म्हणजे पाच सहा पाच सहा लिटर दूध आहे म्हणा एका टायमाला. बरं, दाताला कशी आहे?
जुळले.
जुळली का? किती वेळा खाली झाली ती?
पाचव्या.
हा, किती वेळा?
पाचवं. पाचवं.
पाचव्यांदा झाली. काय सांगितली किंमत?
पंचवीस सांग.
पंचवीस हजार. शेतकरी मित्रांनो, पार्टी गाय बघा, पाच पाच लिटर दूध आहे तिला, बघू शकताय. अं, कसला वगैरे कसं लागलंय बघा मित्रांनो ही. तर ह्या गायची किंमत मामा किंमत किती सांगली?
पंचवीस.
पंचवीस सांगलेले. व्यवहारला बसले होईल का कमी जास्त?
होईल.
बरं मामा, शेतकरी आहे का तुम्ही?
हां, टेंभुर्णी.
कुठल्या गावचा आहे? टेंभुर्णी. किती आणली त्या गाई?
एवढीच
तेवढी एकच आणली आहे. तर वीस पर्यंत होईल का? वीस पर्यंत.
होईल.
तर वीस हजार आलं तर द्यायचं असं या मामाचं म्हणणं आहे. बघू शकताय गिरायक लागले या गाईला.
आपली नाही, आपलीच आहे.
शेतकरी गाय मित्रांनो, याला गिरायक लागले, बघू शकताय.
पंचवीस सांग. मागायचं.
पंचवीस हजार किंमत सांगितली, बघू शकताय.
बोला की.
व्हिडिओ चालू मध्ये त्या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
हा.
तर ज्या शेतकऱ्यांना माहिती आहे बाबा व्यवहार हे कशा पद्धतीने होतात, तर बघू शकताय सांगोला बाजारामधील ही पार्ट्या गाईचा व्यवहार होत आहे.
मग हा, बोल. एक बार बोल.
पक्का मी एवढा सोडा धावत नाही, माणसाला बघून धावतो.
बरं, हेच हां, जाऊ दे.
नाही, जरा सोडून धावा मालकाला, जाऊ दे.
आता आता काय बोलू? सोडून दे. हम्म.
गाय सोडून दाखवायला लागलेत मित्रांनो.
पण उठते
बोल.
काय व्हिडिओ करायला लागला?
हम्म.
मी सांगितलं तसं.
बोला की, बोला की.
यास नाही, यास म्हणलं तर मग दिला बोललं नाही मी.
हम्म.
तुम्ही यास म्हणलं तर सांगतो.
हम्म.
घ्या. द्यायचं घ्यायचं घ्या पंधराला.
कसं
पंजीला
बोला की बस.
बघून घे, बघून घे.
चार हजार भाडा आहे जाणार विचार करे का पटली आहे त्या.
ए बघून घे. किती शब्द तुला म्हणलं तर तू तू
मामा, कितीला झाला व्यवहार?
पंचवीस.
कितीला झाला व्यवहार?
बघून घे की केवढं.
पंधरा. पंधराला दिली काय? शेतकरी मित्रांनो, एक गाय पंधराला त्या ठिकाणी दिलेली आहे. आत्ता झाला व्यवहार, बघू शकताय. तर अं, शेतकरी मित्रांनो, आपण लाईव्ह व्यवहार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे पार्ट्या गाईचा बाजार आहे त्या ठिकाणी मित्रांनो, बघू शकताय. तर अं, पाच सहा लिटर अं, दूध पिणारी गाय त्या ठिकाणी पंधरा ते सोळा हजारापर्यंत व्यवहार होते. आता त्या गाईचे त्या ठिकाणी सडं वगैरे चेक करत आहेत. तर अं, ज्या शेतकरी मित्रांना कशा पद्धतीच्या गायी बघायच्या आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो. आजचा पाडव्याचा बाजार आपण इथंच संपवू आणि आपण म्हैस बाजार आणि बैल बाजार कव्हर करण्यासाठी पुढे जाऊ. धन्यवाद मित्रांनो.